मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitdada Pawar यांचे काल सकाळी विमान अपघातात निधन झाले. स्वर्गीय ajitdada Pawar यांचा सातपूरशी, सातपूरच्या नेत्यांशी चांगला स्नेह होता. तेहतीस वर्षांपूर्वी दिनकर अण्णा पाटील यांच्या पहिल्याच कार्यक्रमाला श्री ajitdada Pawar हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. हे छायाचित्र सन्मानने प्रसिद्ध केल्यानंतर सन्मानच्या या संग्रहाचे सातपूरकरांनी स्वागत केले. तर स्वर्गीय ajitdada Pawar यांच्या चाहत्यांनी सन्मानकडे काही छायाचित्रे पाठवली. ajitdada Pawar जलसंपदा मंत्री असताना गोदावरी नदी तीरी असलेल्या गंगापूर येथील धरणाच्या जलपूजनासाठी आले होते. त्यावेळी दादा पूजेला बसले असता त्यांच्या डोक्यामध्ये टोपी नव्हती. त्यावेळी सातपूरचे पोलीस पाटील पुढे आले आणि पोलीस पाटील श्री राजाराम निगळ यांनी स्वतःची टोपी दादांना दिली. ही आठवण राजाराम पाटील निगळ आणि त्यांचे नातू कृष्णा निगळ यांनी सन्मानला पाठवली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सातपूरचे माजी विभागीय अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव यांनीही त्यांची एक आठवण आपल्याला पाठवली आहे. आपल्या समवेत आहेत श्रीयुत बाळासाहेब जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहर उपाध्यक्ष आणि सातपूर विभागीय अध्यक्षपद भूषवलेले श्रीयुत बाळासाहेब जाधव यांचा श्रीयुत अजितदादांशी संपर्क आलेला आहे. बाळासाहेब, काय आठवणी आहेत आपल्या?
अजितदादा एक असं नेतृत्व होतं की कुठल्याही कार्यकर्त्याला आपला घरातला माणूस म्हणूनच त्यांनी संबोधलं आणि छोट्या मोठ्या बांधावरला अडचण जरी असली, दादांपर्यंत जर कोणी घेऊन गेलं तर ते डायरेक्ट तहसीलदार असो, ग्रामसेवक असो, त्यांना फोन लावून त्यांचं काम सोडवणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता, कार्यकर्त्यांचा आदर करणारा आज आपल्यातून परमेश्वराने हिरवून घेतला.
तुम्ही एकदा मुंबईला गेले होते, अगदी सकाळची वेळ होती, काय आठवण होती?
आम्ही जेव्हा नाशिकहून साडेतीन वाजता निघालो, आम्हाला सहा साडेसहा वाजता बोलवलेलं होतं. तर दादा सकाळी सहाच्या अगोदर पुण्याकडील आणि मुंबईतील माणसं त्यांना भेटण्यासाठी त्यांची दरबार चालू होता आणि ते प्रश्न सोडवत असताना पुन्हा आणि बारामतीकरांना त्यांनी एक दिवस दिलेला होता. तर ते सांगत होते की मला पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांसाठी काम करायचं आहे, पुन्हा बारामतीच्या लोकांनी मुंबईला नाही आलं तरी चालेल, मी त्यांच्यासाठी सदैव आहे, पण मला महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांच्या जनतेच्या याच्यासाठी काम करायचं असतं. मी सकाळी सहा ते सात हा महाराष्ट्रातील जनतेला दररोज देतो.
तुमचा वैयक्तिक अनुभव काय दादांविषयीचा?
एकदम निर्मळ मन, मनामध्ये कुठलीही कपटनीती नाही, स्वच्छ मनाचा माणूस आज आपल्यातून महाराष्ट्राने गमावलेला आहे. आणि जी पकड काम करण्याची त्यांची प्रशासनावर, प्रशासकीय कामात होती आणि दूरदृष्टीचा नेता आपल्यातून गेलेला आहे. खूप.
सातपूर राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष श्री जीवन रायते यांचीही पक्षीय कामानिमित्ताने श्री ajitdada Pawar यांच्याशी सातत्याने भेट होती. तीही छायाचित्रे श्री जीवन रायते यांनी पाठविली आहेत. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला हे चॅनल कसं वाटलं हे अवश्य कळवा आणि आपण या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.